नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी तुमची लाडकी saumya ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आता सकाळ झाली आहे, किती छान आणि मस्त वातावरण ना. काल रात्री खूप उशीर झाला ना आणि आज मी तरी लवकर उठले. आजोबांच्या ना घराभोवती एक मोठी बाग आहे, चला मी तुम्हाला दाखवते. ही बघा झेंडूची फुलं आणि ही बघा गुलाबाची फुलं. आजोबांनी बागेत वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत बघा. ही बघा नारळाचं झाड किती मोठं आहे, संपतच नाही बघा. दिसले का तुम्हाला नारळाचे? ही बघा काळ्या मिरीची वेल. हे जे दाण्यांसारखे दिसतायत ना, हे मिरी आहे. हे आता हिरवे दिसतायत, हे ना वाळल्यानंतर काळे होतील. ही वेल बघा किती उंच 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 आहे. आता मी पटकन फ्रेश होऊन येते आणि त्यानंतर आपण पुढचं बघूया. मी ना आजोबांबरोबर बाहेर गेलेली ना, तर माझ्या आजोबांनी ना हा खाऊ घेतला मला, जेली. आता मी हे खाते. ह्याच्यात खेळणं पण आहे, ह्याची शिट्टी वाजते. आजोबांच्या घरासमोर ना मोठं अंगण आहे, ती म्हणजे माझ्यासाठी पाटीच. मी इथे भरपूर चित्र काढते. इथे कोकणात वेगवेगळ्या प्रकारचे खूप पक्षी येतात. इकडे ते बघा, तिकडे तुळशीच्या मागे दिसतायत का तुम्हाला?
ही आहे माझी पणजी आजी, म्हणजे माझ्या आजोबांची आई. मी आणि माझी पणजी आजी हे पानं तोडत आहोत. तुम्हाला तर प्रश्नच पडला असेल की हे कशाचे पान आहे. हे आहे tamal patr, जे आपण भाजीमध्ये वापरतो. यामुळे भाजीची चव खूप छान लागते. आता आई आणि मी मिळून दोघी फुली गोळा खेळत आहोत. मी आईला म्हणलं की मला जिंकू दे ना, पण आई म्हणाली चिटिंग करून जिंकायचं नसतं. माझी आई आणि माझी मामी वडे बनवत आहेत. का? कारण माझ्या आजीने आज चिकन बनवलेले आहे. आई, हा वडा कसा बनवतात?
काय? वडा हे बघ, हे असं पीठ घ्यायचं, त्याला असं गोल करायचं, नंतर याच्यावर टाकायचं, थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग ह्याला अशा पद्धतीने दाबून गोल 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 करायचं.
हा. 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 अच्छा. ओ वाव, छान आहे.
आणि मग हा वडा असा काढायचा आणि तेलामध्ये सोडायचा. असा बनतो वडा.
आई, आता मी करू?
बघ करून.
ठीक आहे.
पाणी लाव हाताला. बस, माझं गोल कर. हा आहे सौम्याने केलेला वडा.
मग अशी जे आपण वडे बघितले ना, ते वडे आता आम्ही खात आहोत. अशी सगळी मजा masti आम्ही दिवसभरात केली. लवकरच भेटूया पुढच्या vlogमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.